नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याची आवक आणि भावात काय नवीन बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करा. थोडी शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. काय सविस्तर संपूर्ण महत्त्वाची लाईव्ह अपडेट आहे, शेवटपर्यंत नक्कीच बातमी बघावी, कळकळीची विनंती आहे. स्क्रीन होऊ शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस बुधवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये तीनशे पंधरा नगांची आवक आहे. लाल कांदा तीनशे पंधरा नग आणि उन्हाळ कांद्याची आज आवक दाखल झालेली नाही. तर कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये जर बघितली तर सहा हजार क्विंटलची दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं त्याला त्यासाठी या ठिकाणी लाल कांदा कमीत कमी सहाशे, जास्तीत जास्त बाराशे छत्तीस, सरासरी अकराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्रीशैली रप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केटातील बाजारभाव बघण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आवक बघत आहात. सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे कांदा गाड्यांची आवक तीनशे कांदा गाड्यांची सकाळच्या सत्रामध्ये आवक झाली आणि दुपारच्या सत्रामध्ये कांद्याच्या आवकीत आणि भावात काय नवीन बदल झाला, झाला तो बघण्याजोगा असणार आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर बाजार समिती यानंतरच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह अपडेट कांदा बाजार संदर्भातील दाखवणार आहोत. तर ही होती आजची आवक आणि lasalgaon बाजार समितीचे बाजारभाव हे तुम्ही बघत आहात. आज रोजीचे कमीत कमी सहाशे आणि जास्तीचे दर बाराशे छत्तीस आणि सरासरी अकराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आहे. कांद्याच्या भावात घसरण आणि तुट तुटवडा झालेला आहे आणि भावात मात्र पडझड झालेली आहे. आता या ठिकाणी बघितलं महत्त्वाची सूचना म्हणजे केंद्रीय पथक एक महाराष्ट्र राज्यामध्ये आलेलं आहे. बीड, अहमदनगर आणि Nashik दौऱ्यावर आहे. कांदा व दुष्काळ पाहणी करण्यासाठी या ठिकाणी केंद्र सरकारचं केंद्रीय पथक पाहणी करण्यासाठी आलेलं आहे. आज नगर जिल्ह्यामध्ये आहे, उद्या Nashik, काल या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये पाहणी केली आहे. तुमचं मत या संदर्भात काय नक्की?